नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत की आपण सगळेजण बहुतेक जण व्हॉट्सॲप वापरतात. आपल्या रोजच्या जीवनाचा तो एक सहभाग अत्यंत महत्त्वाचा भाग झालेला आहे. काही जण मेसेज म्हणून वापरतात, काही जण फोन करायला वापरतात, पण बरेच पन्नास टक्के लोक आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने वापर. माझा व्यवसायाच्या दृष्टीने व्हॉट्सअपचा मोठा वापर आहे, कारण मी ऑनलाईन पत्रिका पाहतो. सगळेजण मला व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवतात, व्हॉट्सअपलाच मी त्यांना उत्तरं देतो. त्याच्यामुळे ऑल ओव्हर इंडियातून मला पत्रिका येते आणि ऑल ओव्हर इंडिया मी त्यांना त्यांच्या याच्यामध्ये पाठवतो. तर व्हॉट्सअप हा माझ्या म्हणजे अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. तर आता व्हॉट्सअपमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड व्हायला लागले, फसवणूक व्हायला लागलेली आहे. तर ती सर्वसामान्य जनतेला समजावी की व्हॉट्सअपवर आपली फसवणूक कशी होते, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. की अनोळखी नंबरवरून तुम्हाला जर काही मेसेज आले, पहिला म्हणजे काय की अनोळखी नंबरवरून तुम्हाला मेसेज आले की तुमचं कुरिअर आलेलं आहे, तर खाली लिंकवर क्लिक करा आणि ट्रॅक करा, किंवा ॲमेझॉनचा मेसेज येतो, ॲमेझॉनसारखं नाव बी येतं आणि खाली व तुमचं प पार्सल आम्ही पाठवलेलं आहे आणि ते तुम्हाला आज मिळेल, चौदाशे तीस रुपये रोख ठेवा, पंधराशे रुपये रोख तयार ठेवा आणि ट्रॅक करण्यासाठी खाली लिंक ओपन करा, खाली लिंकवर क्लिक करा. आता आपण पार्सल मागवलं वगैरे तर ॲमेझॉन आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज जे पाठवते तर डी तुम्हाला शिप म्हणून येतं किंवा त्यांच्या याच्यावर येतं. नॉर्मली कंपनीतर्फे जर असेल, कंपनी डायरेक्ट पाठवलं असेल तर मेसेज येतात. ॲमेझॉन नॉर्मली व्हॉट्सअपला मेसेज टाकत नाही, ईमेल येतो किंवा त्यांचा तुमचा मेसेज एस एम एसला त्यांचा मेसेज येतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर अनोळखी याच्यावरून मेसेज आले, तुम्हाला डाऊट असेल किंवा आपण कोणतं पार्सल वगैरे मागवलेलं नाही, तर शक्यतो लिंकवर क्लिक करू नका. ॲमेझॉनच्या ॲपवर जा आणि त्याच्यावर पहा की आपलं कोणतं ऑर्डरमध्ये गेलं आपण, की ऑर्डरमध्ये आपण कोणता माल मागवला, ते शिफ्ट झाले का, कधी मिळणार, हे सगळी माहिती आपल्याला मिळते. त्याच्यामुळे शक्यतो अशा अननोन लिंकवर क्लिक करू नका. ते क्लिक केले की आपला मोबाईल हॅक होतो आणि मग आपल्या सगळी माहिती वगैरे बँकेचे डिटेल्स त्यांना जातात. दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे की काही वेळा व्हॉट्सअपला आपल्याला मेसेज येतात, खोटे नावाने असतात, म्हणजे बा मधी यांच्या नावाने खोटे मेसेज येत होते पहा, डीमार्ट, एक किलो काजू, एक किलो बदाम, एक किलो काय अक्रोड, फक्त बत्तीस रुपयात.
अहो शंभर ग्रॅमसुद्धा देणार नाही बदाम बत्तीस रुपयात, एक एक किलो तीन माल देणार का? पण बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये ते फसले, क्लिक केलं आणि फसले. तर अशा खोट्या ऑफर येतात. कंपनीचं नाव वेगळंच असतं, ॲमेझॉनचं असतं, कुठे डी मार्ट असतं, कुठे जिओचं, मध्ये जिओचं धीरूभाई आम आपलं काय आणि मुकेश अंबानीच्या मुलानिमित्त अंबानीने प्रत्येक जिओधारकाला तीनशे रुपयाचं डेटा फ्री देणार आहेत, तर खालच्या लिंकवर क्लिक करा आणि आपली माहिती भरा. काही जणांना अपेक्षेने भरलं आणि ते फसले. बऱ्याच वेळा येतात की तुम्हाला अमूलचं प्रॉडक्ट फुकट मिळतील, खाली लिंकवर क्लिक करा आणि ते माहिती भरा. आपल्याला त्याचा मोह पडू शकतो, हे फुकट मिळणार आहे, हे स्वस्त मिळणार आहे, नाही का. मध्ये मोदींचं काय पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून तुम्हाला मोफत डेटा मिळणार आहे, कोणत्या कंपनीचा असो, असे मध्ये बरेच खोटे खोटे मेसेज येतात. तर कृपया अशा मेसेजला क्लिक करू नका. तिथं जे नियमात नाही, जे स्वस्तामध्ये आहे ते सगळं खोटं असतं. खूप वेळा फसवणुकीचे त्याच्या मेसेज येतात. तर कोणती ऑफर दिली असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, तो मेसेज डिलीट करा, त्याला ब्लॉक करून टाका. कोणतीही लिंक ओपन करू नका. मग ॲमेझॉनची असो, तुम्हाला बक्षीस लागलं म्हणून असो, नाही का, तुम्हाला रिव्ह्यू पाठवा म्हणून येतं. आता मला आलं का, मी ॲमेझॉनवर नेहमी प्रॉडक्ट्स मागवतो, तर ॲमेझॉनचा मेसेज येतो की तुम्हाला डिलिव्हरी झाली असेल तर त्याचा रिव्ह्यू आम्हाला कळवा. मग त्याच्यावर ते ॲमेझॉन पुढं जे जे असतं ते प्रमोशनल ते येतं. पण असा मेसेज कंपनीकडे मग एखादा म्हणजे ज्याच्याकडून माल घेतला तो ॲमेझॉनमार्फत जरी आला तरी तो कंपनी मला कधी टाकत नाही आमच्या क तुम्ही प्रॉडक्ट तुम्ही वापरलं मग आम्हाला रिव्ह्यू कळवा, असं कधी होत नाही. त्यांना तशी काही परवानगी नसते. पण मला एक दोनदा तसे मेसेज आले की तुम्ही ते कपबशी मागवला मग त्याचा रिव्ह्यू टाका आम्हाला, खालची लिंक ओपन करा. म्हणजे मागे तर तुम्हाला सांगतो, कोरोनाच्या काळामध्ये कुरिअर सेवा काही ठिकाणी बंद होती. मला एक अर्जंट कुरिअर पाठवायचं होतं, म्हणून मी एका कुरिअर कंपनीचं मोबाईल नंबर शोधला ऑनलाईन गुगलवर आणि त्यांना फोन केला, तो काही लागला नाही. <clears throat> पाच मिनटात मला फोन आला. त्याचं नाव मात्र त्या मोबाईल याच्या कंपनीचं होतं आणि सांगितलं तुम्ही फोन केला होता का, काय काम होतं? म्हणलं मला कुरिअर पाठवायचं होतं, पण कुरिअर ऑफिस बंद आहे तुमचं. हो आमचं चालू आहे म्हणे.
तुम्ही काय करा म्हणे, आम्ही एक लिंक पाठवतो, त्या लिंकवर तुमची माहिती टाका, आमचा माणूस तुमचं घ्यायला येऊन जाईल. चालेल म्हणजे फार चांगली सेवा झाली बाबा. मग किती चार्जेस लागतील? आता त्यावेळेस कुरिअरच्या चार्जेस डबल टिबल केले होते. म्हणजे पूर्वी साठ रुपये होते, त्याला तीनशे रुपये घेतलेले आहेत. या माणसाने सांगितलं फक्त पाच रुपये भरा. मला लगेच डाऊट आला, म्हणलो हे नक्की बनावट आहे. मग मी त्या नंबरचा शोध घेतला तर तो ॲक्च्युली फ्रॉड्युलंटच नंबर होता. त्याचा मला परत फोन आला, साहेब तुम्ही ते लिंक ओपन नाही केली. म्हटलं अहो तुम्ही फसवताय, हे तुमचं कंप तुम्ही कुरिअर कंपनीवाले नाही आहे. हसला तर बंद केलं त्या. तर आपल्याला रिव्ह्यू कॉल आला, काही स्वस्तातले काही मेसेज आले तर कृपया ओपन करू नका. ज्याच्याशी आपला संबंध नाही किंवा जे आपल्याला लालू दाखवतात असं कोणतीही लिंक ओपन करू नका. चौथा जो स्वतःचा आहे की स्वस्त मालाची जाहिरात करतात. मध्ये फेसबुकला सुद्धा पा म्हणजे सोफा कम बेडची जाहिरात होती, पंधराशे रुपयामध्ये अतिशय चांगला भारी सोफा सेट तुम्हाला घरपोच पाहिजे. आता मी सांग मला माहिती आहे की सोफा सेट घ्यायला गेलं तर साठ पासष्ट हजार रुपये चांगला सोफा सेट येतो, पंधराशे रुपयात कोण देतं? पंधराशे रुपयामध्ये <coughs> खुर्चीसुद्धा येत नाही. आणि हा माणूस सोफा सेट अगदी घडीचा मस्त सुंदर देतो. <coughs> मला बराचसा मोह झाला पण मी तो भरला नाही. फेसबुकवर होतं, मी ॲमेझॉनचं नाव होतं, मग ॲमेझॉनला कंप्लेंट पण केली मी की तुमच्या नावाने फसवलं जात आहे, तुम्ही लक्ष घाला. नंतर मग त्यांनी काही कारवाई केली असेल तर ती जाहिरात फेसबुकवरून काढून टाकली गेली. तर व्हॉट्सअपला सुद्धा तुम्हाला असे मेसेज येतात की पंधराशे रुपये सोफा मिळेल, दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला हे मिळेल, टी व्ही मिळेल, अमुक मिळेल, तमुक मिळेल, कॉन्टॅक्ट करा, या लिंकला फॉर्म भरा, तुम्हाला घरपोच येऊन जाईल. तर कृपया कोणत्याही मोहाला बळी पडू नका, कारण आपले नंबर आहेत ना हल्ली कुठंही त्यांना उपलब्ध होतात. म्हणजे तुम्ही जर गंमत तुम्हाला सांगतो की तुम्ही ॲमेझॉनला नुसतं चेक करा की बुवा मला बेडशीट घ्यायची, बेडशीट म्हणून चेक, तुम्हाला दहा मिनटामध्ये सगळ्या बेडशीटच्या कंपन्याच्या जाहिराती आहेत. म्हणजे आपल्यावर इतकं बारीक लक्ष असतं की हे काय खरेदी करतात, तुम्हाला की त्या सगळ्या जाहिराती तुमच्यासमोर टाकल्या जातात.
तुम्ही कुठं गेलात, काय गेलात, ते सगळं माहिती डेटा असतं. आपले मोबाईल नंबर अनेक ठिकाणी ॲड केले जातात आणि लोक ते मोबाईल नंबर मिळवतात आणि तुम्हाला मेसेज टाकत राहतात. तुम्ही दवाखान्यात जाता, मोबाईल नंबर टाकता, किंवा तुम्ही कुठं हॉटेलमध्ये जाता, नंबर तुमचा फोन नंबर देता, ते सगळे डेटा हे चोरतात किंवा विकत घेतात आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात. आता आपल्याला याच्यापासून वाचायचं. काही वेळा मग काय होतं, आपले मोबाईल जे हॅक होतात, हॅक होतात म्हणजे काय करतात का आपल्या मोबाईलवर जे जे येतं ते सगळं त्यांना दिसतं. मग आपल्याला काही वेळा ओ टी पी येतात, काही वेळा बँकेची माहिती येते, मेसेज येतो, काही वेळा आपण खाजगी स्वरूपात काय तर ते सगळे व्हॉट्सअपचं त्यांना समोरच्या जे हॅकर असतो त्यांना आपलं संपूर्ण व्हॉट्सअपचं अकाउंट दिसतं, यांना मेसेज कोणाचे आले, त्यांनी कोणाला केले. तर मग आता हे टाळायचं आपल्याला. त्याच्यासाठी काय करायचं की व्हॉट्सॲप अकाउंट ओपन करायचं, आपलं व्हॉट्सॲप ओपन करायचं, तिथं उजव्या हाताला तीन टिपके असतात, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर सेटिंगमध्ये जा, तिथं लिंक डिव्हाइस म्हणून असतं, तर त्याच्यावर क्लिक करा. मग आपल्याला तिथं कोणाचं लिंक केलं आहे का आपलं खा अकाउंट होतं, म्हणजे आपल्याला कोणी जर आता माझा मोबाईल मी हा घरी मित्र आला किंवा मित्राच्या घरी मी गेलो, त्याला टॉयलेटला जाऊन तर तेवढ्यात त्यांनी माझा व्हॉट्सॲप लिंक करून घेतलं, तर मला मी काय करतो ते सगळं त्याला दिसतं. तुम्हाला ते दिसतं का आपला फोन कोण वापरतं का? हो, तर लिंक डिव्हाइसमध्ये तुम्ही गेला तर तिथं तुमचा मोबाईल कोणाला लिंक झाला आहे त्याचं नाव, फोन नंबर सगळं दिसतं. मग त्याच्यावर क्लिक करा आणि रिमूव्ह मारा जर तुम्ही केलं नसेल तर, आणि काही नसेल तर दिसणार नाही. दुसरी गोष्ट करायची की टू स्टेप व्हेरिफिकेशन करायचं ठेवायचं, म्हणजे का की सेटिंगमध्ये जायचं, टू स्टेप व्हेरिफिकेशन म्हणून तोच कॉलम आहे त्याच्यावर ओपन करायचं. मग तुम्हाला ते पासवर्ड विचारतात, तो पासवर्ड तुमचा असा चांगला पासवर्ड तुम्ही सहा अंकी आकडा टाकतात. आपला वाढदिवस सोडून बाकीचे कोणते नंबर <coughs> तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही टाकू शकता. आणि मग त्याचं कारण काय की आता समजा मला मी तुमचा मोबाईल हॅक करतोय, मला लिंक करायचं, तर मला पहिलं तर पासवर्ड विचारतं, पासवर्ड टाकल्याशिवाय होत नाही, त्यांना ओ टी पी येतो काही वेळा. तर टू स्टेप व्हेरिफिकेशन म्हणून तिथे एक सेक्शन आहे, त्याच्यावर तुम्ही ते <clears throat> चालू करा, तिथं तुमचा पासवर्ड टाका, म्हणजे तुमचा पासवर्ड टाकल्याशिवाय कोणालाही तुमचा फोन हॅक करता येणार नाही.
काही वेळा काय होतं की मो एखाद्याचा व्हॉट्सॲप हॅक केला. आता समजा माझा व्हॉट्सॲप कोणीतरी हॅक केला आणि मग ते माझ्या मुलीला, भावाला मेसेज टाकतात. आता माझाच नंबर जातो, माझाच फोटो दिसतो किंवा मला तातडीने पाच हजार रुपये पाठव. भाऊ असतो, अरे भावाचा फोन आला, मेसेज आला असेल गरज, मग त्यांनी पटकन पाच हजार रुपये पाठवून दिले. हे लोक ते पैसे काढून घेतात. तर शक्यतो पहिलं कधी पैसे पाठवायचं म्हटलं तर कोणी जर मेसेज आणि तुम्हाला पाठवायची इच्छा आहे तर पहिलं फोन करून कन्फर्म करावं, तो मेसेज टाकला तो खरा आहे का, तूच टाकला आहे का. खूप जण असे फसलेले आहेत किंवा मी इकडे आलो आहे, ॲडमिट झालो आहे आणि मला या नंबरवर तातडीने पैसे पाठव. तो नंबर त्या हॅकरचा असतो. तर शक्यतो कोणालाही पैसे पाठवायचे नाहीत आणि पाठवायचे आहेत गरज आहे तर आधी कन्फर्म करा त्या भावाला, बहिणीला, कोणाला म्हणजे मित्राला पैसे पाठवायचे त्यांना फोन करून कन्फर्म करावा, तुझा मेसेज आला खरा आहे का, तुला पैसे पाहिजेत का आणि याच नंबरवर का, कोणाचा नंबर आहे हा, ही चौकशी करणं गरजेचं आहे. तर आज तुम्हाला ही जी माहिती द्यायची होती त्याच्यातून तुम्ही बोध घ्या, कुठे फसू नका, कोणालाही जाहिरातीला बळी पडू नका, कोणालाही पैसे पाठवू नका. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.